नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. शेतकरी मित्र हो, आज दिनांक 2 मार्च 2025 आणि आता सकाळचे 8 वाजून 20 मिनिटं झालेले आहेत. शेतकरी मित्र हो, गेले 1-2 दिवसापासून आपल्या राज्यातील काही भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळते आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आज दिवसभरामध्ये आपल्या राज्यातील कुठल्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे, कुठे कसं काही वातावरण राहणार आहे, याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्र हो, आता आपण लाईव्ह सॅटेलाइट इमेज पाहतो आहे आणि त्यानुसार आपल्याला लक्षात येत आहे की आपल्या राज्यामध्ये काही प्रमाणात ढगाळ वातावरण पाहायला मिळते आहे, ज्यामध्ये आपल्याला नांदेड आहे, सोबतच वाशिम, चंद्रपूर आहे, त्यानंतर अमरावती, बुलढाणा, जळगाव, छत्रपती संभाजीनगर आहे, नाशिकच्या काही भागामध्ये आपल्याला अंशतः ढगाळ वातावरण पाहायला मिळते आहे. आज दिवसभराचा जर विचार करायचा झाला तर आपल्याला आज दिवसभरामध्ये आपल्या राज्यातील बहुतांश भागामध्ये आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरण प्रामुख्याने पाहायला मिळू शकते. यामध्ये खास करून विदर्भामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये भंडारा, गोंदिया आहे, नागपूर आहे, त्यानंतर चंद्रपूर, सोबतच गडचिरोली आहे, यवतमाळ आहे, वर्धा आहे, या जिल्ह्यांमध्ये आपल्याला ढगाळ वातावरण प्रामुख्याने पाहायला मिळू शकते. त्यानंतर आपल्याला अमरावती आहे, सोबतच वाशिम आहे, नांदेड, इकडे जालना साईडचा भाग आहे, त्यानंतर लातूर, धाराशिव आहे, सोबतच बुलढाणा आहे, छत्रपती संभाजीनगर आहे. या भागामध्ये सुद्धा आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरण प्रामुख्याने पाहायला मिळू शकते. सोबतच पावसाचा जर विचार करायचा म्हटलं तर पावसासंदर्भात हवामान खात्याने कुठलाही अंदाज अलर्ट दिलेला नाही आहे, पण काही ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं तर पाऊस होऊ शकतो. यामध्ये विदर्भातील चंद्रपूर आहे, त्यानंतर नागपूरचा काही भाग आहे, यवतमाळ आहे, सोबतच वर्धा, त्यानंतर इकडे नांदेड साईडचा काही भाग आहे. या भागामध्ये जर स्थानिक वातावरण तयार झालं तर एका दोन ठिकाणी आपल्याला हलक्या सरी पाहायला मिळू शकते. शक्यता ही नाहीच्याच बरोबर आहे, पण काही ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन आपल्याला अशी परिस्थिती पाहायला मिळू शकते.